हाय हॅलो नमस्कार, मी सुषमा या आपल्या चॅनलवरती तुमच्या सगळ्यांचे अगदी मनापासून स्वागत करते. आज आपण सध्या खूप ट्रेंडमध्ये असलेली स्लीव्ह डिझाईन कशी करायची हे पाहणार आहोत आणि ही डिझाईन अगदी पाच ते दहा मिनिटात तयार होते. त्यामुळे चला व्हिडिओला सुरुवात करूयात. सगळ्यात अगोदर आपण बाही रुंदी टाकायची आहे. बाही रुंदी टाकताना आपण नेहमी बाही कटिंग करताना जशी रुंदी टाकतो सेम त्याच पद्धतीने रुंदी टाकायची आहे. आता आपण घडीच्या साईडला बाही उंची टाकायची आहे, तर आपली बाही उंची साडेदहा इंच आहे. सेम त्याच पद्धतीने दुसऱ्या साईडला सुद्धा आपण बाही उंची टाकून घेणार आहोत. आता आपण घडीच्या साईडला साडेदहाच्या वरती अडीच इंच एक्स्ट्रा टाकणार आहोत आणि ओपन साईडला आपण साडेदहाची मार्किंग केली होती तिथून आपण तीन ते साडेतीन इंच अशा खाली घेणार आहोत. म्हणजेच आपण हे दांडीचं माप टाकणार आहोत आणि तिथून दीड इंच आपण फिटिंगची मार्किंग करून घेणार आहोत. फिटिंगच्या मार्किंगपासून साडेदहाच्या इथे आपण नेहमीप्रमाणे शेप देतो, पण इथे आपण साडेदहावरती शेप न देता अडीच इंचाच्या वरती एक्स्ट्रा घेतलेला आहे तिथे शेप द्यायचा आहे. म्हणजेच मी व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे शेप देऊन घ्या. मी दर मंगळवारी व शुक्रवारी असे शिलाई रिलेटेड व्हिडिओ बनवत असते. तसेच मी माझ्या प्रत्येक व्हिडिओमध्ये काही ना काही नवीन देण्याचा नक्कीच प्रयत्न करत असते आणि सध्या ट्रेंडमध्ये आलेले पॅटर्न अगदी साध्या सोप्या पद्धतीने तुम्हाला दाखवत असते, जेणेकरून तुम्ही पहिल्यांदा जरी बघत असाल तरी तुम्हाला ते सहज समजेल. आणि एखादा पॅटर्न बनवताना तुमच्याकडून काय चुका होऊ शकतात, त्या कशा टाळू शकतो हेही अगदी मी सगळं सांगत असते. तसेच खूप सारे टिप्ससुद्धा सांगत असते. त्यामुळे तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल, तुम्हाला स्टिचिंगमध्ये इंटरेस्ट असेल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून आपल्या फॅमिलीमध्ये सहभागी व्हा. आता आपण नेहमीप्रमाणे दंडगेराचं माप टाकून एक्स्ट्राचं कापड आपण कट करणार आहोत आणि बाहीचा शेपसुद्धा आपण व्यवस्थित कट करून घेणार आहोत. तर बघितलं ना किती साधी सोपी पद्धत आहे, सहज कोणालाही समजेल. I hope तुम्हालाही सहज समजलं असेल की मी हे कशा पद्धतीने कटिंग केलेलं आहे ते. आता आपण पुढच्या साईडचा शेप द्यायचा आहे. पुढच्या साईडचा शेप देताना आपण तीन इंचाची मार्किंग केली होती त्या तीन इंचाच्या मार्किंगच्या पुढून आपण शेप द्यायला सुरुवात करायची आहे. आणि तुम्हाला जर असं डायरेक्ट शेप द्यायला जमत नसेल तर तुम्ही कापडाची घडी घालायची आहे, त्यानंतर शेप द्यायला सुरुवात करायची आहे. म्हणजे आपल्याला अंदाज येतो की आपल्याला किती शेप द्यावा लागेल आणि किती खोल द्यावा लागेल. मी पण नेहमी अशाच पद्धतीने शेप देते, जेणेकरून आपल्याला समजतं की आपल्याला किती शेप द्यावा लागेल ते. आता पण घडीपासून तीन इंचाच्या इथे मार्किंग करून ठेवायची आहे आणि तिथे छोटासा कट सुद्धा द्यायचा आहे, म्हणजे जेणेकरून आपल्याला नंतर कुठून चुन्या घ्यायला सुरुवात करायची हे लगेच लक्षात येईल. आणि आपण सेंटरला सुद्धा छोटासा कट देऊन घ्यायचा आहे. मला पुढच्या भागाला अजून शेप द्यायची गरज वाटते, त्यामुळे मी पुढे अजून शेप देऊन घेणार आहे. बॅक आणि फ्रंटच्या मध्ये किमान अर्धा इंचाचं तरी अंतर असलं पाहिजे. आपण जी अस्तरची बाही तयार केली होती ती कापडावरती ठेवून सेम आपण कापड कट करून घेणार आहोत.
हा ब्लाऊज आपला शिवून झालेला आहे. याला फक्त आपले हात जोडायचे आहेत. शोल्डरच्या मध्यापासून आपण दोन्ही साईडला एक एक इंचाची अशी मार्किंग केलेली आहे. अस्तर आणि मेन पीस एकमेकांवरती ठेवून आपण जोडून घ्यायचं आहे. पण तुम्ही अस्तर आणि मेन पीस एकत्र जोडताना तुम्ही फक्त डायरेक्ट बॉर्डरवरती एकच शिलाई मारता, तर बॉर्डरवरती एकच शिलाई मारण्याऐवजी तुम्ही दोन मारायचे आहेत. मग ती दुसरी लाईन तुम्ही कुठेही मारू शकता, जिथे बॉर्डरची सरळ लाईन असेल तिथे मारायची आहे. अशा पद्धतीने आपण शिलाई मारल्यामुळे आपला अस्तर फिक्स होतं आणि कापडाचा आतमध्ये जास्त घोळ होत नाही. सुरुवातीला आपण नेहमीप्रमाणे बाही जोडून घ्यायची आहे आणि जिथे आपण बाहीवरती तीन इंचाची मार्किंग केली होती तिथेच खाली आपली शोल्डरची सुद्धा एक इंचाची मार्किंग येते. शोल्डरच्या एक इंचाच्या मार्किंगपासून आणि बाहीच्या तीन इंचाच्या मार्किंगपासून आपण मधल्या भागात फक्त चुन्या घालायच्या आहेत. तर तुम्ही चार किंवा पाच चुन्या घेऊ शकता. जसे तुम्ही छोट्या चुन्या घेतल्यात तर तुमच्या पाच चुन्या होतील, जर तुम्ही चुन्या मोठ्या घेतल्यात तर तुमच्या चार चुन्या होतील. आणि दुसऱ्या साईडला चुन्या घेताना आपण बाहीवरती तीन इंचाची जी मार्किंग केली होती त्या मार्किंगच्या आतमध्येच आपण चुन्या घ्यायच्या आहेत. आणि खालच्या साईडला सुद्धा आपण शोल्डरच्या पट्टीची इथपर्यंतच आपल्या चुन्या आल्या पाहिजेत. अशा पद्धतीने आपण फक्त मधल्या दोन इंचामध्ये चुन्या घेणार आहोत आणि बाकी आपण नेहमीप्रमाणे स्लीव्ह जोडून घ्यायची आहे. आणि स्लीव्ह सुद्धा आपले बघा परफेक्ट बसलेले आहे, कुठेही एक्स्ट्रा शिल्लक राहिली नाही किंवा आपल्या अजिबात कमी पडलेली नाही. हे बघा आपला पफ पण किती छान दिसतोय आणि अगदी मस्त झालेला आहे. हे बघा आपल्या शोल्डरच्या पट्टीपासून दोन चुने ह्या साईडला आणि दोन चुने ह्या साईडला अशा पद्धतीने आपण चार चुन्या घेतलेल्या आहेत. सेम याच पद्धतीने आपण दुसऱ्या साईडला सुद्धा स्लीव्स लावून घ्यायची आहे आणि ब्लाऊज फिटिंग करून घ्यायचं आहे. ब्लाऊज फिटिंग करून झाल्यानंतर स्लीव्स आपल्या अशा पद्धतीने दिसतील. ही स्लीव्स हातामध्ये घातल्यानंतर छान दिसते, पण हा ब्लाऊज कस्टमरचा असल्यामुळे मी तुम्हाला दाखवू शकत नाही की हा कसा दिसेल. हे छानसे लटकन कसे बनवायचे याचा लवकरच मी व्हिडिओ अपलोड करेन. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद आणि हा व्हिडिओ आवडले असल्यास चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू अशा छानशा व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय आणि टेक केअर.